आणि आता येत असताना मी ऐकलं इथे ठाण्यामध्ये पण एक फायर आजी आहेत, कारण त्या भेटल्या आम्हाला मध्ये, त्या चालत येत होत्या. मी त्यांना बोललो गाडीत बसवा आणि इथे येऊ द्या. हा आपण होतात, या आजीवरती आपण. ह्या प्रेमामुळे आपल्याला कोणी धक्का लावू शकत नाही, हे आशीर्वाद आहेत. खरं तसं पाहायला गेलं तर त्यांना इथे एवढं चालवण्याची गरज नव्हती, पण शिवसेना म्हटल्यानंतर, शिवसैनिक म्हटल्यानंतर जी जिद्द आहे, जी ताकद आहे ती ह्यांच्यात आहे, आपल्यात आहे. एक युवा जोश हा सगळीकडे दिसत आहे. आणि आज मी हे भाकीत करत आहे, आज मी तुम्हाला सांगत आहे की हे दोन हजार चोवीसचं वर्ष आपलं आहे आणि पुन्हा एकदा ठाणे जिंकणार म्हणजे जिंकणारच. ठाणे आणि शिवसेना हे नातं कोणी बदलू शकत नाही. आणि शिवसेना म्हणजे आपणच, मिंदे हे शिवसेना नव्हे. त्यांनी खरं तर दोन हजार दहा मध्ये पण गद्दारीचा प्रयत्न केला होता. ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. काँग्रेसमध्ये जाण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना, तेव्हा त्यांना नो सांगितलं होतं. पण जेव्हा आपल्यातून फुटले त्यानंतर मी पाहत आहे, मगाशी देखील माझा सत्कार होत होता, मला मोठा हार दिला जात होता आणि मी सांगितलं मला नका देऊ. शिवसेनेत जे वाघ आहेत, ठाण्यात जे आपले शिवसेनेचे वाघ आहेत त्याचं प्रतीक म्हणून आणि त्यांचे सर्वात पुढे लढणारी ढाल आणि तलवार म्हणून राजन विचारे साहेबांना आपण तो मगाशी हार दिला. ह्याला बोलतात खरं खरी ताकद, ह्याला बोलतात जिद्द. कोणासमोर झुकत नाहीत, लढत राहतात, कितीही महाशक्ती समोर असली तरी लोटांगण नाही घालणार, ही शपथ विचारे साहेबांनी घेतलेली आहे. आणि मला वाटतं जर आनंद दिघे काकांचा खरा वारसाचा विचार करायचा असेल तर हे सगळे माझ्या मंचावर उभे आहेत ते आहेत. कारण वारसदार म्हणजे न्याय हक्क लढण्यासाठी, न्याय हक्कांच्या लढण्यासाठी जिद्द जी असायला लागते, ताकद जी असायला लागते. जे घाबरतात ते मिंदे होतात आणि मग सगळं काही मिळाल्यानंतरही रडत बसतात. पण आज मला आठवण मोरे साहेबांची पण येते. मला आठवतं जिल्हा प्रमुख असताना त्यांनी देखील काम केलं, त्यांच्यासोबत आम्ही इथे प्रचार केला होता. ए जरा फटाके तर बंद करा ना, जिंकल्यानंतर काहीतरी ठेवा ना, तर राहणारच नाही त्या दिवसात.
आता आवाज बंद झाला, मिंदेंसारखा झाला. आज म्हणायचं तरी काय नक्की, बोलायचं तरी किती, हा एक प्रश्न पडत आहे. कारण जसं ठाण्यात तुम्ही प्रेम देतात, जो उत्साह दिसत आहे मला, जो जल्लोष दिसत आहे, तरुण तरुणींकडून असेल, सगळ्याच वयोगटातल्या लोकांकडून असेल, हाच उत्साह, हाच जल्लोष मला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. काल परवाकडे जळगावमध्ये होतो, दोन्ही जिल्ह्यांमध्ये एकच वातावरण आहे. पुण्यात जा तुम्ही, कधी विदर्भात जा, कधी मराठवाड्यात जा, कधी उत्तर महाराष्ट्रात जा, सगळीकडे मला दिसत आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा येणार आणि जे अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे त्याला लोक घालवणार म्हणजे घालवणारच. सुरुवात करायची तरी कुठून करायची? आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो उद्योगधंदे सगळे बंद होत चाललेले आहेत. रोजगाराच्या ज्या संधी आपण आणण्याचा प्रयत्न करत होतो, नोकऱ्यांची संधी जी आपण आणण्याचा प्रयत्न करत होतो, हे सगळंच गुजरातकडे पाठवलं जात आहे. आणि भांडण आपलं गुजरातशी नाहीच आहे, मुळीच नाहीये. गुजरातला जे काही जात असेल ते जाणं गरजेचं आहे. आसाममध्ये जे काही जात असेल, बिहारला काही मिळत असेल, उत्तर प्रदेशला काही मिळत असेल, केरळाला काही मिळत असेल, तर ते मिळणं त्यांचा न्याय हक्क आहेच. पण राग त्या गोष्टीचा येतो की जे शंभर टक्के आपण आपल्या राज्यात आणणार होतो, जेव्हा खेचून आपल्या हातातून गुजरातला दिलं जातं ना, तिथे मला राग येतो. आज इथे जे तरुण लोक आहेत, तुम्ही मला सांगा, गेल्या दोन वर्षामध्ये या मिंदेंच्या सरकारमध्ये एकदा तरी तुम्ही वाचलंय का की नवा उद्योग कुठचा तरी महाराष्ट्रात आलेला आहे? शिकलात ना तुम्ही सगळे, कॉलेजमध्ये डिग्र्या घेतल्यात, हातात सर्टिफिकेट आहेत, नोकऱ्यांची संधी आहे का? नवी नोकरी तुम्ही ऐकलेत का? जॉब ऑफर आली आहे का? कारण वेदांता फॉक्सकॉन एक लाख मुला मुलींना आपण जे नोकऱ्या देणार होतो तो त्यांनी पाठवला होता गुजरातला. एअरबस टाटा हा मोठा प्रकल्प आपण नागपूर इथे आणणार होतो, तो पाठवला त्यांनी गुजरातला. केदारजी बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल, हे पण पाठवलं त्यांनी गुजरातला. अहो हेच काय, वर्ल्ड कपची फायनल ही पण पाठवली त्यांनी गुजरातला. आणि तुम्ही मला सांगा, वर्ल्ड कपची फायनल गुजरातला पाठवली, ती आपल्या मुंबईत झाली असती तर जिंकलो असतो ना आपण. नुकसान आपल्या देशाचं होत आहे, नुकसान आपल्या देशाचं होत आहे. आणि हे जेव्हा मी सांगत आहे, एका बाजूला या जॉब्स तर काही मिळतच नाहीत, फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटचा जमाना आलाय, कॉन्ट्रॅक्ट लेबरचा जमाना आलेला आहे, ज्या आहेत त्या नोकऱ्या चाललेल्या आहेत. आणि ह्याच बाजूला आपण पाहिलं तर दुसरी जी आपल्याला संधी मिळते ती म्हणजे सरकारी भरतीची, नोकर भरतीची संधी मिळते. मला माहित नाही, ठाण्यातून अनेक मुलं मुली ठाण्यात असेल, पुण्यात असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, धाराशिवमध्ये असेल, त्या त्या सेंटरवर देतात, बसतात आणि परीक्षा देत असतात.
चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष अभ्यास करून जेव्हा आपण त्या परीक्षेला बसतो तेव्हा पेपर बरोबर फुटतो आणि पेपर फुटल्यानंतर जी स्वप्न आपण पाहिली असतात की कधी ना कधीतरी मला सरकारी नोकरी मिळेल, मग पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, सगळी ही स्वप्न चिरडली जातात आणि चिरडण्याचं काम हे आज मिंदे सरकार करत आहे, खोके सरकार करत आहे. दुर्गा दुर्भाग्य आपल्या राज्याचं हेच आहे की जे पेपर फोडत आहेत त्यांना अटक होते, लगेच बेल मिळते आणि बेल मिळाल्यानंतर मोकळे होतात पुढच्या वर्षीचा पेपर फोडण्यासाठी. आज मी तुम्हाला वचन देतोय, आदित्य उद्धव ठाकरे म्हणून वचन देतोय की आपलं सरकार ह्या वर्षी येणार म्हणजे येणार आणि सरकार आल्यानंतर हे नोकर भरतीचे जे पेपर फोडत असतात, देशातलं सर्वात कडक कायदा असेल त्यापेक्षा कडक कायदा आपण महाराष्ट्रात बनवू आणि फासावर चढवायला लागलं तरी चालेल, पण तरुणांची स्वप्न जो चिरडेल त्याला आपण चिरडल्याशिवाय राहणार नाही. पण आज चाललंय नक्की तरी काय? तलाठी भरती जर आपण पेपर बघितला, मिळणार होते मार्क दोनशे. विचारे साहेब, दोनशे पेक्षा मार्क अधिक मिळूच शकत नाही त्या पेपरमध्ये. मिळाले किती माहितीये का? दोनशे चौदा. म्हणजे तुम्ही विचार करा, मी त्या दोन तीन विद्यार्थ्यांना विचारलं, मी बोललो काय पेपर तुम्ही ईव्हीएम मधून देत होतात की काय? पण आज परिस्थिती महाराष्ट्राची ही आहे की ही सर्कस सुरू झालेली आहे मंत्रालयामध्ये. तरुण आज बेहाल झालेला आहे. आपण पाहतोय नोकऱ्या मिळत नाहीयेत, लोक आंदोलन करतात, एमपीएससी ला बसणारे विद्यार्थी आंदोलन करत आहेत, पण ऐकायला कोणी नाहीये. अंगणवाडी सेविका असतील, आपले आशा वर्कर असतील, त्या आंदोलन करत आहेत. आज मला ती अस्मीची मुलं भेटून गेली, परवा मला मार्चची मुलं भेटून गेली. मला भेटल्यानंतर बरोबर त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि अस्मीचा विषय आपण सोडून दिलेला, तरी देखील त्यांना स्टायपंड कमी मिळतोय. आज मी त्यांना शब्द देतोय की तुमचं मानधन जे आहे, जसं ओपीएस जुनी पेन्शन योजना, ती हक्काची, ती मिळालीच पाहिजे. तसं हे जे मार्चचे विद्यार्थी असतील, अस्मीचे विद्यार्थी असतील, त्यांना देखील त्यांच्या हक्काचा स्टायपंड हा मिळायचा आहे. तो आपलं सरकार मिळवून देणार म्हणजे देणारच. आज मी तुम्हाला शब्द देत आहे. आशा वर्कर्स असतील, अंगणवाडी सेविका असतील, कितीतरी प्रश्न आपण सोडवत आलेलो आहे, कठीण कठीण प्रश्न सोडवत आलेलो आहे. जेव्हा जेव्हा मी एस आर पी एफचे तरुण जवान बघत असतो, त्यांनी देखील मला आपलं सरकार दोन हजार एकोणीसला बसायच्या आधी एक निवेदन दिलं होतं की त्यांच्या जिल्हा बदलीचा विषय झाला होता. मला वाटतं बारा वर्षाचं काही पंधरा की सतरा वर्ष केलं होतं आणि मी त्यांना सांगितलं होतं की जर आपलं सरकार बसलं तर आपण तो विषय सोडवू आणि तो विषय आपण सोडवला, हे मी तुम्हाला अभिमानाने सांगू शकतो. त्यांची जिल्हा बदलीचा जो विषय होता, जुनी जिल्हा बदलीचं जे काही वर्ष होती ती आपण पुन्हा तेवढी करून दिली. कारण आपण आपलं सरकार जे होतं हे महिलांचं सरकार होतं, आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार होतं, आपलं सरकार हे गरीब जनतेचं सरकार होतं, वंचितांचं सरकार होतं, आपलं सरकार हे तरुणांचं सरकार होतं. प्रत्येक ठिकाणी आपण पाहत होतो की आपल्या महाराष्ट्रातल्या कोणावरही अन्याय होता कामा नाही. पण आज सरकार जे झालेलं आहे ते भ्रष्ट लोकांचं सरकार झालेलं आहे. आज हे मिंदे सरकार जे आहे ते गुंडांचं सरकार झालंय, चिंदी चोरांचं सरकार झालंय, कॉन्ट्रॅक्टरांचं सरकार झालंय. आज हे खोके सरकार जे बसले ते बिल्डरांचं सरकार झालंय. पण तुमचं आमचं सरकार हे नाहीये. बरोबर आहे, अलीबाबा चाळीस चोर.
पण आज हे सरकार जे आहे, दुर्दैवाने आपण पाहत असाल, हे सरकारमध्ये जे घटनाबाह्य मुख्यमंत्री, अवकाळी मुख्यमंत्री जे बसलेत त्यांना मी इथे आठवण करून द्यायला आलो आहे. तुम्ही ह्या महाराष्ट्राची खुर्ची काबीज केलेली आहे, तुम्ही गुजरातचे मुख्यमंत्री नाही आहात, या महाराष्ट्राची सेवा करा. अनेकदा मी पाहत असतो, जसे दक्षिण भारतातले अनेक मुख्यमंत्री आपण पाहत आहे, किंवा बंगालमधले असतील किंवा पंजाबमधले असतील, लडाखमध्ये देखील जनता सांगत आहे की दिल्लीला सांगत आहे आमचे न्याय हक्क आम्हाला परत द्या, आमचा जीएसटीचा पैसा आम्हाला परत द्या, आम्हाला विकास करायचा आहे, आमच्या तरुणांना नोकऱ्यांच्या संधी आणायच्या आहेत, आम्ही जे मागत आहोत ते द्या सांगत आहेत. पण आपले जे मुख्यमंत्री आहेत ते दिल्ली दिसलं की घालतात लोटांगण, दिल्ली दिसलं की घालतात लोटांगण, कारण मेहरबानी सगळी जी झालेली आहे त्यांच्यावर ही दिल्लीची आहे, केंद्र सरकारची आहे, त्यांचं महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाहीये. दुःख हेच आहे, दुःख हेच आहे की आज देशभरात किंवा ते तेहतीस देशात जे बोलतात ना की नोंद घेतली आमच्या गद काय ते बंडाची, बंडाची नाही हो, गद्दारीची नोंद घेतलेली आहे. तिथे पण बोलतात एकदम इंग्लिश स्टाईल मध्ये बोलतात पन्नास खोके, पण आपले सतत आम्ही देतो धोके. हे कसं राज्य चाललेलं आहे तुम्ही पाहिलं पाहिजे. आज ठाण्यात देखील मी माझ्या मला वाटतं नऊ आठ की नऊ तारखेला ठाण्यातूनच पुढे चाललेलो कल्याणमध्ये, वाढदिवस होता त्यांचा, आणि सगळीकडे होर्डिंग बॅनर लागले, कोण पन्नास फुटाचे, कोण पंचवीस फुटाचे, कोण पाच फुटाचे. पण हे सगळं होत असताना जेव्हा मी कोणी शुभेच्छा दिल्यात हे पाहायला लागलो, मी विचारे साहेबांवर चर्चा करत होतो गाडीत की हे कोण आहे तो, हे सगळे जे दिसत आहेत हे चेहरे कधी आधी पाहिले नव्हते. त्यांनी मला प्रत्येकाचं नाव सांगितलं आणि प्रत्येक जण जो होर्डिंगवर होता तो सामान्य नागरिक नव्हता, तो राजकारणातला कोण आमदार नव्हता, खासदार नव्हता, नगरसेवक नव्हता. ज्यांनी ज्यांनी शुभेच्छेचे होर्डिंग बॅनर लावले होते सगळेचे सगळे गुंड होते, सगळेचे सगळे कॉन्ट्रॅक्टर होते. ही महाराष्ट्राला लुटणारी टोळी आहे. ही टोळी आज जाऊन मंत्रालयामध्ये रील बनवत आहे, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करत आहे, दुकानदारांना छळत आहे, उद्योगधंद्यातून पळवत आहे आणि जर कोणी उद्योगधंदे महाराष्ट्रात आणू इच्छितो त्यांना जाऊन धमकवत आहे की आम्हाला भेटा, बॅगा द्या, नाही तर तुम्हाला इथे आम्ही येऊ देणार नाही. हे सरकार तुम्ही टिकू देणार आहात का, हा मी तुम्हाला प्रश्न विचारायला आलोय. जे सरकार एस पी डी एस पी असेल, म्युनिसिपल कमिशनर असतील किंवा इतर कुठची पदं असतील त्यांच्या बदली पोस्टिंगसाठी पैसे मागत आहे, हे सरकार ह्या महाराष्ट्राच्या हिताचं आहे का, आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे. जे सरकार दुकानदारांना लुटत आहे, उद्योगपत्यांना लुटत आहे, सामान्य नागरिकांना छळत आहे, महिलांचा अपमान करत आहे, हे सरकार तुमचं आमचं वाटत आहे का तुम्हाला, आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे. आज तुम्ही निर्धार केला पाहिजे, आज तुम्ही निर्धार केला पाहिजे की आजपासून तुम्ही तर लढतच आहात आणि तुमचं अभिनंदन करायचं ते किती, कारण ह्या देशामध्ये जे भाजपा, जे मिंदे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आपल्याला, ते बदलायला निघालेले आहेत, त्याच्या विरुद्ध तुम्ही लढत आहात. ठाण्यात असून आणि ठाण्यात बालेकिल्ला आज मी पाहिलं जे बातम्यांवर होतं, मिंदेंच्या बालेकिल्ल्यात आदित्य ठाकरे त्यांचा बालेकिल्ला नाहीये, त्यांचा एक इंच पण नाहीये. इलाका भी हमारा और धमाका भी हमारा ही. त्या ठाण्यातून मी आज सांगत आहे की अलिबाबा चाळीस चोर ह्यांना एकाला सुद्धा विधानसभेची काय, लोकसभेची काय, म्युनिसिपल कॉर्पोरेशनची पण पायरी आपण चढू द्यायची नाही. चाळीस चोरांना पुन्हा एकदा जनतेत फिरू द्यायचं नाही, कारण जनतेने ठरवलेलं आहे की जे महाराष्ट्र लुटणारे आहेत, जे सामान्य नागरिकांना छळणारे आहेत आणि खोटं खोटं रडणारे आहेत, अशा रडक्या लोकांना, खोटारडे लोकांना आम्ही जागा देणार नाही. आणि हा निर्धार तुम्ही पण करायचा आहे. आहात तयार? तुमची ताकद फार मोठी आहे. आज मी इथे आलोय तर तुमच्याकडून प्रेरणा घ्यायला आलोय, तुमच्याकडून स्फूर्ती घ्यायला आलोय, ऊर्जा घ्यायला आलोय. तुम्ही जर आशीर्वाद देणार असाल तर हात वरती करून मला आशीर्वाद द्या. आणि हे हात वरती असताना जरा आजूबाजूला पहा, ह्याच हाताने आपल्या संविधानाचं रक्षण केलंय ठाण्यामध्ये आणि ह्याच हाताने ठरवलेलं आहे की आपल्या महाराष्ट्रात आणि देशात आपण बदल घडवणार म्हणजे घडवणारच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सर्वांना विनंती आहे की आदित्य साहेबांच्या ताफ्याच्या मागे आपल्याला मिरवणुकीमध्ये जिजामाता नगर शाखेच्या उद्घाटनासाठी जायचं आहे. ताफ्याच्या मागेच आपल्याला जायचं आहे. इथून दहा ते बारा मिनिटच्या अंतरावर जिजामाता शाखेचं उद्घाटन आहे. धन्यवाद.
आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
केलं ना, केलं ना, दोनदा केलं.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना.
आदित्य साहेबांच्या ताफ्याच्या मागे मिरवणुकीने जिजामाता नगर शाखेच्या उद्घाटनासाठी आपल्याला जायचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.